नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज 15 ऑक्टोबर 2025 रोजी जे आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपण जो प्लॉट बघतोय, हा प्लॉट आहे नामधारी कंपनीचा NS 4789 आणि ज्या प्रगतशील शेतकऱ्यांनी जी लागवड केली आहे ते बंधू आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून याच्याविषयी थोडीशी प्रतिक्रिया जाणून घेऊ दादांकडून. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आपलं नाव काय दादा?
राहुल तानाजी खांदवे.
गाव?
चाचरगाव.
चाचळगाव. आणि आपला मोबाईल नंबर काय दादा?
9307290429.
दादा, आपण जी ही दोडक्याची व्हेरायटी लावलेली आहे, ही व्हेरायटी कोणती आहे दादा?
नामधारी 4789.
नामधारी कंपनीची 4789.
हां.
किती पॅकेटची लागवड केली आहे दादा?
9 पॅकेट लागेल ना आपण.
9 पॅकेट. आणि लागवड कधीची आहे दादा?
1 ऑगस्ट लागेल.
1 ऑगस्ट. 1 ऑगस्ट 2025.
25.
तर आपल्याला हे नामधारी कंपनीची जी आपण हे लागवड केलेली आहे, तर याच्याविषयी थोडीशी माहिती सांगा दादा. कशी वाटली व्हेरायटी आपल्याला, उत्पादनाला, कलरला कशी वाटली?
नाही, उत्पन्नाला खूप छान आहे, काय विषय नाही. कळी कूच कमी आहे आणि व्हरायटी पण छान आहे. म्हणजे कुजीचा एक प्रकारच नाही त्याच्यात असं म्हणतात ते चालेल. आणि व्हरायटी आवरेला खूप चांगली आहे. आमचे आता कमी कमी 15 एक खुडे झाले. एका खुड्याला कमी कमी 100, 110, 90, 80 असे कॅरेट चाललेले आहे. चांगली व्हरायटी, काय विषय नाही. आमदाची आम्ही खूप म्हणजे हीच व्हरायटी लावतो दरवर्षी.
दरवर्षी आपण हीच व्हेरायटी लावता, म्हणजे आपण ही व्हेरायटी लावून सॅटिस्फाईड आहात?
हा मग.
समाधानी आहात?
समाधानी. आणि कळी कुजीला कुज नाही ना, हे महत्वाचं आहे.
कूज नाही आहे.
हा, हे महत्वाचं आहे, दुसरं काही
कूज नाही आहे. अजून काय चांगलं वाटतं आपल्याला?
निघती नाही.
अजून काय चांगलं वाटतं आपल्याला या व्हेरायटीमध्ये?
काय निघताना कळी स्ट्रॉंग निघते दुसरं आणि जास्त पावडर
म्हणजे कळी आपली जी स्ट्रॉंग निघते, त्यामुळे आपल्याला स्प्रेइंगचे पण कमी लागतात.
हा, बरोबर.
आपल्याला हा फवारणीचा खर्च कमी होतो.
कमी होतो, बरोबर.
है ना? आता पुढच्या वर्षी पण आपण हीच व्हेरायटी लावणार.
नामदार, अहो नामदारची आता यंदा आम्ही नामदारचीच व्हरायटी घेऊ शकतो ना.
बरं बरं आता आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना काय आवाहन करू, शेतकऱ्यांनी लागवड करावी?
नाही, करावी, काय हरकत नाही. नामदारीचं चांगलंच आहे आणि नाव बी नाही नामदारीचं, काय विषय नाही. कंपनीचं पिन काय विषय नाही.
धन्यवाद दादा.